Hello everyone, welcome back to my channel Virtual Life of Sarika. माझ्या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. माझ्या व्हिडिओवर मी नवीन नवीन वेगवेगळ्या प्रकारचे मेकअप रिलेटेड, फॅशन रिलेटेड आणि लाईफस्टाईलचे व्हिडिओ घेऊन येत असते. तर नक्की आवडले व्हिडिओ तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सो यस, आज एक नवीन टॉपिक घेऊन मी आली आहे. आपल्या अवतीभोवती आपल्या घरामध्ये खूप साऱ्या वस्तू अशा असतात ज्याचे फायदे आपल्याला माहीत नसतात. काही फायदे तर खूप रामबाण असतात. तर चला, अशीच एक वस्तू मी घेऊन आलेली आहे, त्याचे खूप सारे उपयोग आहेत. चला मग बघूया. चकित असा दिसणारा आणि स्क्वेअरमध्ये असा असणारा संगमरवरसारखा दिसणारा हा दगड नाही आहे, तर ही आहे तुरटी. तर ह्याचे अनेक फायदे आहेत. हे घरामध्ये किचनमध्ये आपल्याकडे असतं आणि शिवाय सलोनमध्ये सुद्धा हे यूज केलं जातं. सो ह्याचे अनेक फायदे आहेत, पण मी आज तुम्हाला फायदे ह्याचे सांगणार आहे, ते म्हणजे आपल्या स्किनसाठी होणार आहे. तर चला मग बघू. आधुनिक काळामध्ये जे जेंट्स होते ते काहीच उपाय करायचे नाही. स्त्रिया काहीतरी बेसन लाव किंवा घरगुती डाळीचं पीठ लावून त्या स्किन केअर करायच्या, पण माणसं काही स्किन केअर करायचे नाहीत. पण जे तेव्हा सलोनमध्ये जायचे आणि शेविंग करायचे, तर आफ्टर शेविंग सलोनमध्ये त्यांना ही तुरटी चेहऱ्यावरून फिरवली जायची, जेणेकरून चेहऱ्यावर एक टाईटनिंग येईल, त्यांना जे काळे डाग धब्बे आहेत ते सगळे निघून जातील आणि चेहऱ्यावरती एक निखार येईल. यासाठी ही तुरटी तेव्हापासून यूज केली जाते. सो आज आपण खूप ह्याचे फायदे पाहिलेले आहेत. चला मग आज बघूया तुरटीपासून कसा छान आणि ग्लोईंग स्किन होईल आणि त्याचा फेस पॅक कसा बनवायचा. बाथरूममध्ये तुम्ही ही तुरटी यूज करू शकता. जिथं जिथं तुम्हाला कोपऱ्यांना, अंडर आर्म्सना काळेपणा पडलेला आहे तिथं तुम्ही ही थोडा वेळ लावून ठेवली आणि धुतलं तर ह्याचा खूप चांगला उपयोग होतो. काळपटपणा सगळा निघून जातो. शिवाय दुर्गंधी येत असेल किंवा अंडर आर्म्सला पॅचेस पडलेले असतील तरीसुद्धा ही फिटकरी किंवा तुरटी तुम्ही यूज करून त्याची ती लावून ठेवली आणि थोड्या वेळाने वॉश केलं तर खूप छान प्रकार फायदा होईल तुम्हाला. त्याचनंतर तुम्हाला जर सॉक्स घातल्यामुळं किंवा घामाचा दुर्गंध येत असेल तर हे पाण्यामध्ये ह्याची पावडर घातली आणि तुम्ही छान प्रकारे ते आंघोळ केली तर तो त्याचा दुर्गंध निघून जाईल. अशा प्रकारे खूप सारे ह्याचे उपयोग आहेत जे आज तुम्हाला जाणून घ्यायचे आहेत. तर एवढीशी तुरटी बघून तुम्हाला वाटलं असेल की ह्याचे काय फायदे असणार आहेत, तर ह्याचे खूप सारे फायदे आहेत जे मी आज तुम्हाला सांगणार आहे. तुरटी पाण्यामध्ये आपण फिरवली की त्याची घाण निघून जाते हे तर सगळ्यांना माहीतच असेल, पण मी ह्या असे उपयोग न सांगता स्किनसाठी, स्किन ग्लो करण्यासाठी जे काही फायदे होतील ते सांगणार आहे. त्याचप्रमाणे सलोनमध्ये शेविंग केल्यानंतर जे मेन्स असतात ते चेहऱ्यावरून फिरवतात, म्हणजे त्याचे डाग धब्बे वगैरे निघून जातात किंवा चेहरा डल असेल तर तो चांगला होतो, हे तर सगळ्यांना माहीतच आहे. पण त्याप्रमाणे जर आपले पिंपल्सचे डाग असतील किंवा आपले खूप डेड स्किन किंवा काळी झाली असेल स्किन, तर हे तुम्ही फिरवलं तर खूप छान आणि ग्लोईंग स्किन होते. तर चला आज मी तेच तुम्हाला सांगणार आहे, ह्याचा फेस पॅक कसा करायचा आणि स्किनवर कसं यूज करायचं, चला मग बघूया. कधी कधी आपल्या तोंडामधून दुर्गंधीचा वास येत असतो. कधी आपण काही अशा गोष्टी खाल्लेल्या असतात की त्याचा दुर्गंधीचा स्मेल यायला लागतो, जसं की लसूण खाल्ला असेल तर. तर अशा वेळेला तुम्ही तुरटीची पावडर करायची आणि ती पाण्यामध्ये घालून त्याचा कोगळा केला किंवा त्याची गुळण्या केल्या तर त्याचा फायदा होतो. आपल्याला जो घाणेरडा वास येत असतो आपल्या तोंडाचा तो यायचा बंद होतो. अशा प्रकारे खूप सारे उपाय आहेत जे की तुरटीमुळे होतात. तर आता आपण तुरटी जी आहे त्याचा फेस पॅक तयार करूया आणि तुरटीची मी पावडर करून घेते आहे.
एक बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी तुरटी ही चाळून घेते आहे. त्यामध्ये मी टर्मरिक पावडर ॲड केली आणि हनी ॲड केलेला आहे. छान असं मिक्सचर करून घ्यायचं आणि ते फेसवर ॲप्लाय करायचं.
तुरटीचा पॅक आपण चेहऱ्याला लावल्यानंतर त्याचा एक गुण असतो की चेहरा खूप टाईट होतो किंवा ड्राय जरासा होतो. तर आपण त्याच्यासाठी खोबरेल तेल किंवा आपलं कुठलंही कोकोनट ऑइल यूज करू शकता, नाहीतर तुम्ही मॉइश्चरायझर पूर्ण फेसला लावा. त्यामुळे काय होईल तर स्किन ड्राय होणार नाही आहे आणि खूप छान आणि ग्लोईंग होईल. एक दहा ते पंधरा मिनिटांनी हा फेस पॅक धुवून टाकायचा आहे. जसं तुरटीचे खूप सारे फायदे आहेत तसंच तुरटीचे काही तुम्हाला साईड इफेक्टसुद्धा होतात, जसं की इचिंग होतं किंवा आपल्याला त्रास व्हायला लागतो स्किनला. त्यासाठी तुम्ही हा पॅक लावताना पहिल्यांदा हाताला टेस्ट करून बघा, थोडासा पॅच घ्या आणि लावून बघा. जर इचिंग वगैरे काही होत नसेल तर नक्की तुम्ही हा पॅक लावून बघा, नक्की तुमची स्किन ग्लोईंग छान आणि काळवंटपणा पूर्णसा नाही होईल आणि खूप छान स्किन दिसेल. हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.